तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे 2025 जानेवारी. तर Ladki bahini yojana आतापर्यंतची ज्या अपडेटची आणि ज्या पैशांची आपण वाट पाहत होतो की 2100 रुपये आता बँक खात्यामध्ये क्रेडिट डिपॉझिट करण्यासंदर्भात जे काही देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वचन दिलेलं आहे की फक्त याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये, जवळपास याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आजपासून म्हणजेच 16 डिसेंबरची जवळपास आता बघा, मागच्या वेळेस जो काही या ठिकाणी लाडक्या बहिणीचा पैसा आलेला होता तर तो कधी आलेला होता हे सर्व महिलांना माहिती असेल किंवा नसेल ते मी तुम्हाला वापस सांगून देतो. तर मागच्या वेळेस जो काही पैसा आहे तर तो 25 तारखेनंतर आला होता आणि महत्त्वाचं म्हणजे 13-14 तारखेपासून पुढं ती प्रोसेस सुरू झाली. 15-16 या ठिकाणी डिसेंबरपासून आणि 25-26 तारखेपर्यंत तो पैसा यायला अकाउंटमध्ये सुरुवात झाली. तर त्याच पद्धतीने यावेळेससुद्धा तसाच निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी 16 जानेवारीची ही अपडेट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जो काही देवेंद्र फडणवीस साहेबांनी खुलासा केलेला आहे, पैसे या ठिकाणी पाठवायला सुरुवात झाली आहे. तर तीच अपडेट मी तुम्हाला देतो. फक्त याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये 16 जानेवारी रोजी पैसे डिपॉझिट करण्यासंदर्भात अपडेट आलेली आहे. तर प्रोसेसला डायरेक्टली सुरुवात झाली. आदितीताई तटकरे ज्या काही आपल्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांनीच या ठिकाणी सर्व महिलांसाठी खुशखबर दिलेली आहे. तर त्यांनी काय अपडेट दिली, देवेंद्र फडणवीस साहेबांनी वचन काय दिलं आणि पैसे यायला किती वाजेपासून आणि एक्झॅक्टली कधी तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील त्या संदर्भात अपडेट दिलेली आहे. तर सर्व बहिणींसाठी खुशखबर आहे, त्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा आणि पाठवा. त्यांनासुद्धा कळायला पाहिजेत की पैसे यायला आता खरोखर आणि महत्त्वाचं म्हणजे डायरेक्टली सुरुवात झालेली आहे. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सर्व माहिती मी स्टेप बाय स्टेप देणार आहे. आणि भरपूर बहिणींचा प्रश्न होता की सर आम्ही डबल फॉर्म भरू शकतो का? आता बघा, ते पण मी तुम्हाला व्हिडिओच्या नंतर सांगतो. अगोदर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पैसे किती येणार आहे ते तुम्हाला या ठिकाणी मी लक्षात आणून देतो. आता बघा, भरपूर अशा बहिणी आहे की त्यांनी अगोदर फॉर्म भरला, त्यांचा फॉर्म अप्रुव्हल झाला, पैसे आले, परंतु आता डिसेंबरपासून पैसे यायला या ठिकाणी सुरुवात झालेली नाही आहे, त्यांना पैसे आलेच नाही डिसेंबर महिन्याचे सुद्धा. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो काही हप्ता असणार आहे हा 7वा हप्ता आहे. जानेवारी महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा या ठिकाणी 7वा हप्ता तुमच्या बँक खात्यात कधी क्रेडिट होईल तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता भरपूर बहिणींचे फॉर्म अप्रुव्हल झाले आणि त्यांना महत्त्वाचं म्हणजे अगोदर सर्व पैसे आले, परंतु डिसेंबर महिन्याचे पैसे आले नाही आणि या महिन्याचे पैसे आले नाही आहे. आता तेच मी तुम्हाला सांगतो. तर बघा, जो काही मेन आणि महत्त्वाचा मुद्दा आहे तर तो हा आहे सर्व बहिणींसाठी की तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे कधी जमा होणार आहेत व किती जमा होतील. आता बघा, 2100 रुपये आता मागच्या वेळेस डिसेंबरचा जो काही हप्ता आहे त्याचा होता या ठिकाणी अमाऊंट त्याची 1500 रुपये आणि हा जो काही हप्ता असणार आहे या ठिकाणी 7वा हप्ता जानेवारी 2025चा तर हा याची अमाऊंट 2100 रुपये असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही तुम्हाला बोनस वगैरे जे काही गिफ्ट आणि संक्रांतीची खुशखबर व गिफ्ट संदर्भात अपडेट काय हे मी तुम्हाला आता देतो. तर संक्रांतीची गुड न्यूज आणि खुशखबर हीच आहे की तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे यायला आजपासून महत्त्वाचं म्हणजे 16 जानेवारी 2025 पासून सुरुवात करण्यासंदर्भात मुख्यमंत्री साहेबांनी वचन दिलेले आहे की आता लाडक्या बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट केला जाणार आहे म्हणून. आता कधी आणि किती वाजता जमा होईल आणि कोणाला भेटेल, ज्या बहिणींना अगोदर रेग्युलर हप्ते मिळालेले आहे त्यांचा फॉर्म योग्य आहे आणि ज्या बहिणींना अगोदर पैसे मिळालेले नाही आहे परंतु फॉर्म वगैरे संपूर्ण प्रोसेस ओके आहे अशा बहिणींना तो हप्ता मिळणार आहे. आणि ज्यांची या ठिकाणी छाननी दरम्यान फॉर्म बाद झाले, रद्द झाले तर त्या बहिणींना या ठिकाणी पैसे मिळणार नाही आहे. अशा जवळपास 2.4 म्हणजे जवळपास 2 कोटीच्या वरती महिलांनी अर्ज केलेला आहे. त्याच्यापैकी भरपूर महिला अपात्र झाल्या आणि काहीच महिला आहे की त्या पात्र झालेल्या आहेत, मग त्यांच्याच बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर बघा 1500 रुपये अगोदरचे डिसेंबर महिन्याचे, त्याच्यानंतर जानेवारीचे 2100 रुपये. आता बघा 2100 किंवा 1500 भेटतील जानेवारीमध्ये. तर बघा जानेवारी महिन्याचे सुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये येणार आहे. जो काही 2100 रुपयाचा हप्ता आहे तर तो मार्च महिन्यानंतर तुमच्या बँक खात्यात जमा होईल. 2100 रुपये मार्च नंतर तुम्हाला भेटतील, मार्च 2025 नंतर. आता तुम्हाला सध्या 3 महिन्याचे पैसे 1500-1500 रुपये येणार आहे. त्यामुळे सर्वांनी हीच गोष्ट लक्षात ठेवा की सर अकाउंटला किती पैसे येतील असं भरपूर बहिणींचा प्रश्न होता. तर बघा मागचे या ठिकाणी 1500 आणि हे 1500 असे 3000 रुपये. आणि महत्त्वाचं म्हणजे काहींचे जर याच्यापेक्षा बाकी असतील पैसे तर मग त्यांना या ठिकाणी 4500 रुपये भेटणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे तर हेच सर्व बहिणींसाठी गुड न्यूज आहे. आता हे पैसे कधी भेटतील तर जानेवारी बघा 15 तारीख म्हणजे आजची 15 तारीख आहे आणि 16 जानेवारीची अपडेट आहे की आजपासून निर्णय घेण्यात आलेला आहे, वचन देण्यात आलेलं आहे. जे काही आपले आदितीताई तटकरे असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, त्यांच्याकडूनच निर्णय झालेला आहे की 16 जानेवारीपासून पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याचा कुठलाही टायमिंग नाही आहे की 12 वाजता जमा होतील किंवा 9 वाजता, तर अशातलं काहीच नाही आहे. पैसे वरतून पाठवण्यात आले की ते तुमच्या खात्यामध्ये 9 वाजता, 11 वाजता, 12 वाजता सुद्धा जमा होतील. त्याच्यामध्ये असं नाही की फिक्स टायमिंग आहे. पैसे पाठवले म्हणजे तो सर्व्हरचा या ठिकाणी विषय असतो आणि त्याच्यामध्ये सर्व्हरनुसार, नेटवर्कनुसार ते पैसे येत असतात आधार कार्डच्या साहाय्याने DBT मार्फत. हेच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की पैसे कोणाकोणाला भेटतील आणि कधी भेटतील, किती तारखेला भेटतील. आता भरपूर बहिणी विचारत होत्या, सर माझा फॉर्म जर रद्द झालेला असेल मग मला ते कसं कळेल? आता ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि काही बहिणींचा प्रश्न असा होता की सर फॉर्म भरू शकतो का आता? तर बघा डबल कोणी फॉर्म भरू शकत नाही आहे, कारण फॉर्म भरायची मुदत पण गेली आणि जर का शासनाने निर्णय घेतला तर मग डबल फॉर्म भरायसंदर्भात शासन निर्णय घेऊ शकतं, मग त्यावेळेस तुम्ही अप्लाय करू शकतात.
आणि ज्या महिलांनी अप्लाय केलंच नाही आहे त्यांना संधी देण्यासाठी डबल फॉर्म भरायला सुरुवात होऊ शकते. तर जवळपास पुढच्या महिन्यापासून हा निर्णय होऊ शकतो. त्यामुळे सर्व बहिणींनी या योजनेवरती लक्ष घ्यायचे आहे. जशा वेळोवेळी मी अपडेट देतो पैशांसंदर्भात, योजनेसंदर्भात, तशा वेळोवेळी पाहायचे आहे. आणि सर्वांना रिक्वेस्ट आहे की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतील. काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. काही डाऊट असतील किंवा काही पैसे आलेले नसतील किंवा बँक संदर्भात किंवा कुठल्या आधार कार्ड संदर्भात कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला रिप्लाय मी देणार आहे. तर व्हिडिओमध्ये लक्षात आलं असेल सर्व काही. या ठिकाणी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर यामध्ये एवढंच. पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.